Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू, उपमुख्यमंत्री अजित पवार. इचलकरंजीच्या पाणी योजनेसंदर्भात अधिवेशन काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीमध्ये आणखी 3 ते 4 पर्याय पुढे आले. नवीन पर्याय व सुळकूड योजनेसंदर्भात विचारविनिमय करून एप्रिलमध्ये मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू, असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. तसेच सुळकूड पाणी योजना रद्द झाली नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर जीएसटी परताव्यासंदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेऊ, अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री पवार गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर आले होते. त्यांनी महानगरपालिकेस भेट देऊन कामकाजाचा आढावा घेतला. तब्बल तासभर चाललेल्या आढावा बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना पवार म्हणाले, इचलकरंजी शहरासाठी पाणी योजनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अधिवेशनकाळात बैठक झाली होती. या बैठकीमध्ये पर्याय सुचवण्यात आले होते. पुढील 25 ते 30 वर्षातील लोकसंख्या विचारात घेऊन योग्य त्या पर्यायाचा अभ्यास करून योग्य तो पर्याय सुचवण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली आहे. इचलकरंजीच्या पाणीप्रश्नी पुन्हा एप्रिलमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढणार असल्याचे उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. तसेच इचलकरंजी नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यावर गेल्या 3 वर्षांपासून जीएसटी परतावा प्रलंबित आहे. 2022वा इचलकरंजी महापालिका झाली आणि 2017मध्ये राज्यातील महानगरपालिकांना जीएसटी परतव्याबाबतचा निर्णय झाला होता. त्यामुळे राज्यातील इचलकरंजी व जालना महानगरपालिकांना जीएसटी परतावा मिळत नाही. तो देण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असून सदरचा विभाग माझ्या अखत्यारीत असून याबाबत लवकरच निर्णय घेऊ, असेही त्यांनी सांगितले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.